नमस्कार मित्रांनो मित्रांनो आनंदाची बातमी आहे. येत्या आठ दिवसात तुमच्या खात्यामध्ये या चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत आणि या चार योजनांसंदर्भात अधिकृत माहिती तसेच शासन जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आली आहेत. तेव्हा मित्रांनो, या चार योजना कोणकोणत्या आहेत, त्याचबरोबर एका योजनेचे किती पैसे खात्यात येणार ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण एका मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. या योजनेचा सहावा हप्ता सध्या जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, हे अधिवेशन संपताच राज्यातील जवळपास चौऱ्याण्णव लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टी मार्फत जमा केला जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता मिळाला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हा सहावा हप्ता मिळणार आहे. दुसरी योजना आहे संजय गांधी निराधार पेन्शन योजना. मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेचे तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये येत्या आठ दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात पहिल्यांदाच डी बी टी मार्फत जमा केले जाणार आहेत आणि या संदर्भात जी आर सुद्धा पाच सहा दिवसापूर्वी निर्गमित करण्यात आला आहे. त्याच्यानंतर तिसरी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, येत्या आठ तारखेला लाडकी बहीण योजनेचा मागील फेब्रुवारीचा हप्ता आणि चालू महिन्याचा हप्ता असे दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये एकत्रितपणे महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. तेव्हा अशी मोठी घोषणा अधिवेशनाच्या वेळी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मीडियासमोर केली आहे. आणि चौथी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत घरकुल अनुदानाचे वितरण. मित्रांनो, चार पाच दिवसापूर्वी राज्यातील दहा लाख घरकुल लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण हे डी बी टीने करण्यात आले होते. तर आता पुन्हा एकदा दहा लाख घरकुल लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या चार योजनांचे पैसे येत्या आठ दिवसात वेगवेगळ्या योजनांच्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.